खवासपूर गावाच्या वतीनं आयोजित केलेला आमदार साहेबांचा आणि माझा भव्य नागरी सत्कार त्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाबुराव गायकवाड साहेब, ज्यांनी मला तीन वेळा आमंत्रित केलं, परत माझ्या पीएला दम दिला, आता ती बोकडं अकलूजला आणून तिथं वाड्यात बांधेल, ते आमचे लाडके भारत वस्ताद सुधाकर भोसले, दादाशेठ बाबर, रमेश जाधव, समाधान पाटील, दीपक गोडसे, नंदकुमार यादव, गणेश दीक्षित, नितीन झरे, गिरीश गंगदडे, बाळासू काटकर, नितीन गव्हाणे, डॉक्टर विजयकुमार गायकवाड, ॲडव्होकेट सरगर, अरुण पाटील, सरपंच, ग्रामपंचायती सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी जमलेले गावातील सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बंधूंनो, सुरुवातीला मी या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, आदरणीय विजयदादांच्या वतीने आणि माझ्या वतीनं दोन विषयांसाठी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की सुरुवातीला मला आपण सगळ्यांनी लोकसभेमध्ये निवडून पाठवलं आणि त्यानंतर आमदार साहेबांना निवडून दिलं, त्याबद्दल सुरुवातीला सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. एक वेगळ्या अपेक्षेनं तुम्ही दोघांनी आम्हाला निवडून दिलेला आहे आणि योगायोग असा आहे की माझे आजोबा आणि बाबासाहेबांचे आजोबा हे दोघेही मित्र होते आणि या जिल्ह्याच्या सहकार असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, दोघांनी हयात एकत्रितरित्या घालवली आणि जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं. नशीब असं आहे की आम्ही दोघं सुद्धा एकाच वर्षात निवडून आलो. काय तर त्यांनी करून ठेवलेली पुण्य आहे आणि या जिल्ह्यातील जनतेचं प्रेम आहे आणि आज हे तिसऱ्या पिढीपर्यंत प्रेम पुढं चालत आलेलं आहे आणि एक विश्वास तुम्ही आमच्या दोघांवरती टाकलेला आहे. नशिबाने राज्यात काही सरकार आलं नाही, वरचं थोडक्यात गेलं असो, म्हणून काय आम्ही आमची जबाबदारी बाजूला ठेवणार नाही.
आणि मगाशी जसं आमदार साहेब तुम्हाला सगळ्यांना बोलले की गेले पाच वर्ष सगळ्यांनी त्रास सहन केलेला आहे, विशेषतः कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावरती आणि जनतेनं त्रास सहन केला, म्हणून तर तुम्ही आम्हाला सगळ्यांना निवडून दिलं एक वेगळ्या अपेक्षेच्या माध्यमातून. आता आम्हाला दोघांना किती त्रास होऊ द्या, परंतु तुम्हाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची जबाबदारी आमच्या दोघांची आणि ती आम्ही घेत राहू एवढं निश्चितपणाने तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी मला खवासपूर ग्रामपंचायतीच्या वतीनं ॲडिशनल डी पी असेल, रस्ता असेल, मांजर नदीवरती बंधारा बांधण्याचा विषय असेल, रस्त्यांची कामं, अशा अनेक कामांचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मी आणि आमदार साहेब नक्कीच या बाबतीतला पाठपुरावा करून ज्या ज्या योजना खवासपूरसाठी आणता येतील या दृष्टिकोनातून काम करू असं मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि आम्ही मी निवडून आल्यानंतर लगेचच सांगोला तालुक्यातून आमदार साहेबांना आणि इतर सगळ्या नेते मंडळींना घेऊन आपण कृष्णा खोऱ्याची बैठक लावली होती पुण्याला. आणि जे काही अधिकचं पाणी मिळणार आहे त्यात आपली जास्तीत जास्त गावं कशी कव्हर होतील याचा सर्वे सुद्धा करायला आपण सांगितलेला आहे. आणि कोणताही भाग वंचित राहणार नाही या दृष्टिकोनातून आमचा दोघांचा सातत्याने पाठपुरावा चालू आहे, सगळ्याच नेते मंडळींचा पाठपुरावा चालू आहे. आणि मी सुरुवातीलाच आश्वासन दिलं की मी एकटं कधी जाणार नाही, सगळ्यांना घेऊन जाणार आणि सगळ्यांना घेऊन काम करणार. आता बऱ्याच लोकांना एकट्यात जायची सवय असते आणि एकट्यातच काम करून यायची सवय असते, तर आम्ही दोघं त्या पद्धतीचं काम करणार नाही, कारण का सगळ्यात शेवटी खाली तुम्ही काम करताय आणि काय घडामोडी होतात ह्या सगळ्या घडामोडी तुम्हालाही सगळ्यांना माहीत असल्या पाहिजे आणि तुमच्याही सूचना आमच्यापेक्षा मौल्यवान आहेत. त्या दृष्टिकोनातून कायम तुम्हाला सगळ्यांना घेऊन काम करत राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आमदार साहेबांनी जो मांडला तो जलजीवन मिशनचा विषय मांडला. आमदार साहेब, तुम्ही रिटायर्ड एखादा जर चांगला अधिकारी असेल सांगोला तालुक्यातला तर त्याला घेऊन ड्राफ्टिंग करा. तुम्ही तर विधानसभेत मांडणार आहे. चोवीस पंचवीसला लोकसभेचे वॉटर रिसोर्स स्टँडिंग कमिटीची बैठक येत्या चोवीस पंचवीसला आहे, मी जाणार आहे त्याला. आणि त्यात विषयच चेअरमननी घेतलाय तो जलजीवन मिशनचा घेतलेला.
त्यात मी तो गांभीर्याने विषय त्या ठिकाणी मांडेल. तसंच दहा तारखेला लोकसभेचं दहा मार्चला अधिवेशन चालू होते, चार एप्रिलपर्यंत आहे. तिथं खातेवाईज कामकाज चालतं. ज्या दिवशी प्रश्न उत्तराचा तास असेल आणि जलसंधारणाचे विषय असतील, निश्चित आपला विषय मी त्या ठिकाणी जरूर मांडेन. आणि हे जे चार महिन्याच्या योजनेला पाईपलाईन जोडायचं काम केलेलं आहे, याचा सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी कशी लागेल आणि आपल्याला बारामाही पाणी कसं मिळ मिळवण्याच्या दृष्टिकोनातून योजना आखता येईल त्या दृष्टिकोनातून काम करूया. आपली जी बैठक झाली आशा कमिटी आपली ह्याची दिशा कमिटीची, त्या दिशा कमिटीच्या ह्याच्यात सुद्धा मी कलेक्टर साहेबांना सांगेन की त्याची प्रोसिडिंग करा आणि ते प्रोसिडिंगमध्ये ते चुकीचं झालेलं आहे आणि याची चौकशी व्हावी, ते सुद्धा मी सूचना कलेक्टर साहेबांना देतो आणि ती रिवाईज झाली पाहिजे आणि बारा महिने कसं पाणी मिळेल याचा सर्वे झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा पत्रव्यवहार मी संबंधित सगळ्याच अधिकाऱ्यांकडे करतो असं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी ग्वाही देतो. असंच प्रेम तुमचं सगळ्यांचं राहू द्या. वस्ताद टोकाला जरी असलं तरी तुम्ही सोलापूर जिल्ह्याची सुरुवात आहे, टोकाला म्हणू नका, सुरुवातच आहे, प्रवेशद्वार आहे तुम्ही सोलापूर जिल्ह्यात. सातारा जिल्हा सोडले की प्रवेशद्वार आहे आणि चिंता करू नका. आमदार साहेब शांत आहेत, ते सरळ मार्गाने काम करतायत. वाकडी तिकडी कामं असली की मला सांगत जावा. आणि तुम्ही अनुभव घेतलाय, मी खासदार व्हायच्या आधीच तुमचं तळ्याचं काम अडकलं होतं, एकच डोस दिला, दुसऱ्या दिवशी काम तुम्हाला पाहिजे तसं चालू झालं. त्यामुळे चिंता करू नका. मध्यंतरी पाणी सुद्धा सोडायचं होतं, आपण वस्ताद माझ्याकडे आले, तिसऱ्या दिवशी आपण पाणी सोडलं आणि मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं की जोपर्यंत गावकऱ्यांची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पाणी चालू राहिलं पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते चालू राहिलं, कारण का मी परत त्या अधिकाऱ्यांना फोन लावून माहिती घेतली होती. आता सुद्धा एक आठ दहा दिवसामध्ये आपल्याला नदीला पाणी सोडतील, त्या संबंधित सगळ्या चालू केलं ना. मला बऱ्याच जणांचे फोन आले, रेड्डी साहेबांना मी बोललो होतो, सुरू केलं आता. मग काळजी करू नका. मी आणि नशिबाने एक चांगली गोष्ट झालेली की माझ्या मतदारसंघात एक दोन तीन ठिकाणी असं होतं की अर्धवट पाणी सोडायचं, ठराविक गावांना सोडायचं, काही गावं वगळायची, असे गमती जमती झालेली आहेत मागं. परंतु नशिबाने आपल्याला एक अभ्यासू मंत्री कृषी कृष्णा खोऱ्याला मिळालेले आहेत, विखे पाटील साहेब.
आणि त्यांनी स्वतः सगळीकडे सल्लागार समिती, पाणी वाटप सल्लागार समितीच्या बैठका घेत आहेत. सोलापूरला बैठक झाली त्यावेळेस मी गेलो होतो. त्यांनी सक्त ताकीद सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे. टेल टू हेड सगळं पाणी गेलं पाहिजे. पाणी जेवढं धरणांमध्ये शिल्लक आहे त्याच्या अनुषंगाने सगळ्यांना वाटप झालं पाहिजे. आणि त्यांनी गडबड केली नाही, एकाच मिटिंगमध्ये वर्षाचं प्लॅनिंग केलं नाही, तर दर दोन महिन्याला तीन महिन्याला आढावा घ्यायचा असं ठरवलेलं आहे. कारण का त्यांना अनुभव आहे स्वतःचा नगर जिल्ह्यातला. आणि मला खात्री आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सगळीकडे पाण्याचं नियोजन होईल आणि कुणाला दुष्काळात झळा पोचणार नाहीत किंवा पाणी टंचाईच्या झळा पोचणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. मंत्री महोदयांच्या मागं लागून व्यवस्थित पाण्याचं वाटप सगळ्यांना कसं होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करत राहू अशी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि वस्तादचा निरोप मिळाला म्हणून मी आज सकाळपासून जेवलोच नाही. नऊ वाजता पुण्यावरून निघालो सकाळी सहाला, नऊ वाजता फलटणमध्ये नाश्ता केला, त्याच्यावर जेवलोच नाही. पत्रिका वाटप, आमच्या पुतण्याचं लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला या, विजयदादांच्या नातवाचं लग्न आहे, त्यामुळे सगळ्यांनी आठ मार्चला लग्नाला यावं असंही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. त्यामुळे आता तुमचं वाट बघताय तिकडे जाऊया आता, सगळ्यांची पण इच्छा ती आहे, अधिक वेळ घेत नाही आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.